नमस्ते, मी विजय रामचंद्र माने, नायब तहसीलदार, SDO कार्यालय कराड या ठिकाणी सध्या कार्यरत असून मी समर्थ social foundation natural health product private limited, Kolhapur यांच्या संस्थेमार्फत अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे प्रोडक्ट एक महिन्यापूर्वी घेतलेले होतं. मला एक महिन्याच्या आतच चांगला रिझल्ट आलेला आहे. मी संस्थेचा मनापासून आभारी आहे. संस्थेने असेच कार्य कायम चालू ठेवावे आणि मी जे मधुमेह पेशंट आहेत त्यांना विनंती करतो की आपण हे जे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे आहे औषध, हे चांगलं आहे. माझा रिपोर्ट, शुगर लेवल माझी फास्टिंगची 111 होती आणि HB1 6.2 होता. तोच आजचा रिपोर्ट मी काढलेला आहे, तो माझ्यासमोर आहे. माझी आजची शुगर आहे 97 फास्टिंगची आणि HB1 report आहे 4.6. एवढा अमूल्य बदल मला कधी माझ्या आयुष्यात वाटला नव्हता होणार, पण झालेला आहे तो फक्त ह्या समर्थ social foundation natural health private limited यांच्या संयुक्त विद्यमाने जी संस्था चालू केलेली आहे.